Hello, good morning. तर चला, आपल्याला बनवायची पनीर भुर्जी. तर त्याच्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे आपलं. हे मटर येतं, टोमॅटो, कसुरी मेथी, हे सगळे असे मसाले आणि हे आपली भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि इथंच 2-3 मी लवंगा घेतल्या. आता हे बघा, खडे मसाल्यामध्ये फक्त लवंगाच टाकायच्यात. बाकी लेकरं काय करतात, सगळं काढून टाकतात, त्याच्यामुळे मला एवढंच घालायचं. हे लवंगा बी काढतात, पण चव येण्यामुळे लवंगा तर आवश्यकच, एवढं तर घालावंच लागतंय. त्याच्यामुळे चला आता कढई, इथं कढई ठेवली आहे, कढईत तेल घालून घेते. तर चला तेल घातलं. पनीरच्या भाजीला थोडं जास्तच तेल लागते. आणि हे आपले जिरे, मला फक्त जिरे घालायचे, तर मोहरी घालायची नाही. आता लवंगा उडत्याला, त्याच्यामुळे लांब सरकते थोडंसं लवंगा. आणि हे आपला कांदा, कांदा मस्त असा लालसर झाला की नंतर मटर घालायचे. अगोदर मटर घातले की ते उड्या मारतात मध्ये, जसं की तुम्हाला म्हटलं ना, पूर्ण सगळ्या घरामध्येच मटर होऊन जाते. त्याच्यामुळं थोडंसं थांबून घालायचे मटर. तर ह्याच्यामध्ये घालायची आता मला अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतली आणि छान कांदा भाजल्याशिवाय बाकीचं काहीच टाकायचं नाही, कारण कांदा ज्यावेळेस छान भाजतंय ना त्याच वेळेस त्याला चव येते. हे तुम्हालाही माहीत असेल, पण एक सांगायले. चला असू द्या. हे मसाल्यामध्ये पनीर बटर मसाला एक आहे, हळद, तिखट, आपलं हे घरचे धने जिरे पावडर, म्हणजे सगळंच आहे ह्याच्यात हे पूर्ण असा. आणि बस एवढंच. आणि भरपूर असे मटर, कारण मटरचं सीझन आहे आता. भरपूर अशी कोथिंबीर पाहू शकतात. सगळं व्यवस्थित काढून व्यवस्थित घेतलं म्हणजे आपल्याला भाजी करायला बी लवकर सोपं जातं आहे आणि पटपट टाकलं की कमी जास्त होण्याचा काही प्रश्नच येत नाही. आता पनीर दाखवते तुम्हाला. पनीर तर एवढं सुंदर आणलं आहे ना, मस्त असं. त्याच्यात टाकते आता मी मटर. एक नंबर होती आपली अशी ग्रेव्ही करून भाजी करण्यापेक्षा ना भुर्जी करा, एकच नंबर लागते. तर हे ब्रँड वगैरे कुठलं पनीर नाही आहे, हे असं घरगुती बनवलेलं पनीर आहे, पाहू शकता. एक नंबरमध्ये पनीर मिळतं आहे. मला या खिसणी ना आता खिसून घ्यायचे. असे 3 पॅकेट आणले तर पाहू शकता. तर हे बघा, खूप छान मिळतंय आणि आपल्याला रात्री आणलं आहे. आणि आपल्याला जर पाहिजे असेल जसं आदल्या दिवशी सांगायचं, पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी बनवून देतात आपल्याला लगेच. हे पण असं एकदम नॅचरल पद्धतीनं एकदम छान असं पनीर जसं आपण घरी बनवतो तसं. थोडंसं घेतात पैसे थोडेसे जास्त, पण एक नंबरमध्ये असं. आता हे मला तिन्ही पण मला कट करून घ्यायचे तर, कारण अशी आपण ह्याची भाजी जर केली तर कमी लागते, पण आपण जर भुर्जी केली ना तर पनीर थोडंसं जास्त लागते. त्याच्यामुळं हे तिन्ही पण बनवून घ्यायचे मला. हे पण असे एकदम फ्रेश खायला चवीला नंबर 1मध्ये पनीर आहे. तर चला आता हे तिन्ही बी पनीर मी काय करते, खिसून घेते हे असे ह्याच्यामध्ये ताटामध्ये. तर बघा कसं मस्त असं पांढरं शुभ्र पनीर. <clears throat> पाव किलोला थोडंसं जास्त आहे, तरी पण मी थोडंसं ठेवले जास्त होईल म्हणून. तर हे पाच आता हे सांबार करायचे त्याचे चिंच, आणि हे मला मुळ्याचं सांबार करायचं आहे. मुळा असा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो लसण सगळं घेतलेलं आहे आपलं. तर चला आता वाफले टाकून घेते त्याच्यात पनीर. खूप मस्त आहे पनीर पण असं घरगुती जे मिळतं आहे ना तर ते खूप छान. कोणता? एक मिनटं. तर चला हे आपले मसाले छान वाफू द्यायचं. टोमॅटो आणि कांदा जर छान वाफला ना तर एकदम छान होती पनीर भुर्जी. तर चला आता पनीर घालून घेते. पनीर खूपच मस्त मिळते मैत्रिणींना. मी तर घरी पण बनवते, तुम्हाला तर दाखवलेलं आहे ह्याच्या आधी. आता ज्या नवीन ताई असतील त्यांना माहीत नसेल, पण मी घरी पण पनीर बनवते. आता मी म्हणलं होतं बनवावं तसंच, पण ह्यांना वाटलं की कुठंतरी म्हणजे एका ठिकाणी शॉप नवीन झाले तिथं असं घरगुती आपण आपण आज पहिल्या दिवशी सांगायचं, दुसऱ्या दिवशी पनीर बनवून देते. ते असं आणले. त्याच्यात मीठ राहिले बरं घालायचं. आणि पनीरच्या भाजीला कस्तुरी मेथी जी असती ना तर ती थोडी घालत जा, चवीला एक नंबर लागते, चव छान येते भाजीला. हे बघू शकतात छान असे सगळं, फक्त मीठ राहिले आता घालायचं. एकच नंबर होती आपली भाजी. तुम्ही कशी करतात ते पण कमेंट करून नक्की सांगायचं. तर हे आपलं मीठ आणि कोथिंबीर जी आहे ना, लास्टला सगळी भाजी झाल्याच्या नंतर आपण दुसऱ्या भांड्यात ज्यावेळेस काढतो ना त्यावेळेस कोथिंबीर घालायची. आणि लास्ट म्हणजे थोडीशी साखर घालायची. चव एक नंबर लागते. एकदा नक्की करून ट्राय करून बघा तुम्ही. लिक्विडच्या भाजीला बी आणि भुर्जीला बी थोडीशी साखर घालायची, चवीला एक नंबर होती आहे. चला आता ह्याला 15 ते 20 मिनटं लागते तर ठेवते झाकून. इकडे घेते आता सांबार करून इडली आपली रेडी झाली आहे. तर सांबार जसं की म्हणलं ना, आणि एक सांगू का, इथं हैदराबादचा फेमस सांबार रसम हे तर तुम्हाला माहीतच असेल. रसम आणि सांबार ह्यांच्या जेवणामध्ये रोज रोज डेली असतंय. त्याच्यामुळे मला सांबार इकडलं बी सांबार बनवता येतं आहे, पण इकडल्या सांबारला जास्त आपल्या घरी पसंती देत नाहीत मैत्रिणींना. त्याच्यामुळे तरी पण आता मुळा टाकायली आहे, त्याला छान वाफवून घ्यायचा. मस्त एक नंबर सांबार लागते आणि सगळ्यांच्या हे असं खाण्यात पण येतं आहे ना मुळा. अहो इथं सांबारला तुम्हाला सांगू का, वांगं टाकते तर भेंडी टाकते तर पुन्हा आपली शेवग्याची शेंग टाकते तर कुठलं असं काय नाही असं नाहीच आहे. तर सांबारमध्ये सांबारपेक्षा मसाले जास्त म्हणजे भाज्या जास्त असतात. आता कांदा आणि मुळा अगदी मस्त छान वाफू द्यायचा आणि नंतर मग आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे, चिंच गूळ घालायचं आहे आणि टोमॅटो पण नंतरच घालायचं. त्याला झाकून ठेवते थोडा वेळ. तर बघा कसं मस्त असं पांढरं शुभ्र पनीर. <clears throat> पाव किलोला थोडंसं जास्त आहे, तरी पण मी थोडंसं ठेवले जास्त होईल म्हणून. तर हे पास आता हे सांबार करायचे त्याचे चिंच आणि हे मला मुळ्याचं सांबार करायचं आहे. मुळा असा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो लसण सगळं घेतलेलं आहे आपलं. तर चला आता वाफले टाकून घेते त्याच्यात पनीर. खूप मस्त आहे पनीर पण असं घरगुती जे मिळतं आहे ना तर ते खूप छान. कोणता? एक मिनटं. तर चला हे आपले मसाले छान वाफू द्यायचं. टोमॅटो आणि कांदा जर छान वाफला ना तर एकदम छान होती पनीर भुर्जी. चला आता पनीर घालून घेते. पनीर खूपच मस्त मिळते मैत्रिणींना. मी तर घरी पण बनवते, तुम्हाला तर दाखवलेलं आहे ह्याच्या आधी. आता ज्या नवीन ताई असतील त्यांना माहीत नसेल, पण मी घरी पण पनीर बनवते. आता मी म्हटलं होतं बनवावं तसंच, पण ह्यांना वाटलं की कुठंतरी म्हणजे एका ठिकाणी शॉप नवीन झाले तिथं असं घरगुती आपण आपण आज पहिल्या दिवशी सांगायचं, दुसऱ्या दिवशी पनीर बनवून देते ते असं आणले. त्याच्यात मीठ राहिले बरं घालायचं. आणि पनीरच्या भाजीला कस्तुरी मेथी जी असती ना तर ती थोडी घालत जा, चवीला एक नंबर लागते, चव छान येते भाजीला. हे बघू शकतात.
छान असं सगळं फक्त मीठ राहिले आता घालायचं. एकच नंबर होती आपली भाजी. तुम्ही कशी करतात ते पण कमेंट करून नक्की सांगायचं. तर हे आपलं मीठ आणि कोथिंबीर जी आहे ना, लास्टला सगळी भाजी झाल्याच्यानंतर आपण दुसऱ्या भांड्यात ज्यावेळेस काढतो ना, त्यावेळेस कोथिंबीर घालायची आणि लास्ट म्हणजे थोडीशी साखर घालायची. चव एक नंबर लागते. एकदा नक्की करून ट्राय करून बघा तुम्ही. लिक्विडच्या भाजीला बी आणि भुर्जीला बी थोडीशी साखर घालायची, चवीला एक नंबर होती आहे. चला, आता ह्याला 15 ते 20 मिनटं लागतात. ठेवते झाकून. इकडे घेते आता सांबर करून. इडली आपली रेडी झाली आहे. तर सांबर जसं की म्हणलं ना, आणि एक सांगू का, इथं हैदराबादचा फेमस सांबर रसम हे तर तुम्हाला माहीतच असेल. रसम आणि सांबर ह्यांच्या जेवणामध्ये रोज रोज डेली असते. त्याच्यामुळे मला सांबर इकडलं बी सांबर बनवता येतं आहे, पण इकडल्या सांबरला जास्त आपल्या घरी पसंती देत नाहीत मैत्रिणींना. त्याच्यामुळे तरी पण आता मुळा टाकायली आहे. त्याला छान वाफवून घ्यायचा. मस्त एक नंबर सांबर लागते आणि सगळ्यांच्या हे असं खाण्यात पण येतं आहे ना मुळा. अहो, इथं सांबरला तुम्हाला सांगू का, वांगं टाकते तर भेंडी टाकते तर पुन्हा आपली शेवग्याची शेंग टाकते तर कुठलं असं काय नाही असं नाहीच आहे. तर सांबरमध्ये सांबरपेक्षा मसाले जास्त, म्हणजे भाज्या जास्त असतात. आता कांदा आणि मुळा अगदी मस्त छान वाफू द्यायचा आणि नंतर मग आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे, चिंच गूळ घालायचं आहे आणि टोमॅटो पण नंतरच घालायचं. त्याला झाकून ठेवते थोडा वेळ. कंप्लीट 10 मिनटं लागले ह्याला वाफायला. किती छान वाफले बघा. चला, आता मसाले सगळे घालून घेते. सांबार मसाला, तिखट, आपलं थोडंसं जिरे पावडर, सांबर पावडर, हळद, सगळं असं व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला हे चिंच आणि गुळाचं पाणी. त्याला थोडंसं आता 5 मिनटं थोडं एक शिजल्यासारखं होऊ द्यायचं फास्ट गॅसवर आणि नंतर वरण घालायचं आपल्याला, जे शिजवून घेतलेलं आहे आपण ते. मीठ पण घालून घेते, वरणातच मीठ टाकते. हे पहा. ही कोथिंबीर नंतर टाकायची आहे. पाहू शकता. चिंच गुळाचं पाणी टाकलं ना की 2 मिनटं काही नाही, थोडंसं शिजू द्यायचं आणि नंतर आपलं हे वरण घालायचं. हे असं.
एक नंबर होते, करून बघा. हे हैदराबाद स्टाईल आपलं इकडल्या पद्धतीचं हे सांबर आहे. एक नंबरमध्ये इथं इतकं आवडीनं रोज मी आजीकडं रोज म्हणजे रोज डेली बनवते. त्याच्याशिवाय त्यांचं खाणंच दुसरं काही नाही आहे. रसम पण येते, पण आपण खात नाहीत आणि कशाला बनवू? बनवून तुम्हाला दाखवून तरी काय फायदा, कारण आपल्या महाराष्ट्रात खातच नाहीत ते तर. तर तर चला, आपल्याला मसाला भात बनवायचा आहे आता. त्याच्यासाठी हे सगळं, अरे हे हे तर हे चिरून घेतलं आहे असं व्यवस्थित सगळं. आमच्या मिस्टरांनी चिरून दिलं हे, त्यांचीच असते असं पूर्ण हे ठेवून. मी एवढं पद्धतशीर ठेवत नाही, त्यांनी हे सगळं असं व्यवस्थित ठेवलं आहे. चला, आता फोडणी देऊन घेते. फोडणीला जिरे मोहऱ्या आणि ह्या आपल्या थोड्याशा मेथ्या अवश्य घालायचे. हे सगळं धुवून व्यवस्थित घेतलंय. मेथ्या घालत जा. एक नंबरमध्ये खिचडी, मसाले भात काही असू द्या तुमचा, नंबर एकमध्ये होत आहे. आणि सगळ्या सगळ्या अशा भाज्या अशा खात नाहीत. असं गाजर ही बीन्स जर भाजी केली तर कुणीच खात नाही. ह्याच्यात टाकलं तर सगळे खाते. तर मी बनवायले फ्राईड राईस. फ्राईड राईस कसा बघा, सगळ्या भाज्या वगैरे सगळं मी ह्याच्यात घालून घेतलंय. अद्रक पेस्ट नाही घालायची, पूर्ण सगळ्या भाज्या घालायच्या. आता शिमला मिरची बी घालते त्याच्यात, पण लेकरं खात नाहीत, मी टाकली नाही शिमला मिरची. आता वाफलं की त्याच्यात घालायचं आहे सोया सॉस. हे सोया सॉस अंदाजानं असा. आणि ह्याला ना खिचडीसारखी डाळ वगैरे नाही टाकायची, फक्त तांदूळ. आता तुम्ही म्हणता फ्राईड राईस असा नसते, हो मला माहिती असा नसते. अगोदर तांदूळ शिजवून घेते तर आणि नंतर करते. पण मी म्हणलं की आपण वेगळ्या पद्धतीनं करून बघावं, म्हणून मी असा करायला या. आणि थोडंसं हे तिखट, लाल तिखट, मीठ बी घालते मी लगेच. तर हे आपलं चवीनुसार मीठ लागतंय, अजून लागल थोडं. तर मला एक गिलास तांदूळाचं बनवायचं आहे फ्राईड राईस. तर तुम्ही पण बघा बनवून घरी. ह्याच्यात आता पत्तागोबी पण असते, पण माझ्याकडे नाही आहे. बाकी सगळं आहे, ते जेवढं आहे तेवढं घातलंय मी. तर हे असे आपले सोना मसूर जे आहे तेच म्हणजे तांदूळ घ्यायचे, धुवून घेतलेत मी व्यवस्थित. त्याच्यात थोडेसे आता फ्राय करून घ्यायचे. आणि आपल्या खिचडीसारखं नाही, ह्याला पाणी ना मी खिचडीला थोडंसं जास्त टाकते, म्हणजे एका गिलासाला अडीच गिलास टाकते. तर ह्या एका गिलासाला दोनच गिलास पाणी टाकायचे ह्या फ्राईड राईसला, कारण आपल्याला थोडासा मोकळा मोकळा, म्हणजे खिचडी कशी असते किंवा मसाले भात थोडासा चिकट, पण हे जे आहे ना तर हे असा मोकळा झाला तरच छान वाटतंय. मी एका गिलासाला 2 गिलास किंवा हे एक गिलास, 2 गिलास बी जास्त होईल, त्याच्यामुळे मी आता नाही पा हे अर्धा आहे, हे दीडच गिलास टाकायले पाणी, कारण चिकट जर झाला ना हे फ्राईड राईस तर नाही लागत चांगला. मोकळा मोकळा झाला तर छान चवीला मस्त लागते. करून बघा एकदा तुम्ही पण.
तर चायनीज टाईप आपला जे मॅगी बनवायला आहे, तर त्याच्यासाठी हे मसाले आहेत. आता ह्याच्यात काय काय आहे? कांद्याची पात आहे, ओरगॅनो, लसण, हे मॅगी मसाला, हे सोया सॉस आणि अजून ही कांद्याची पात. आता ह्याच्या खाली काश्मीरी लाल मिरची आणि मीठ ह्याच्या खाली गेलेली आहे. आता हे सगळं तेलात घालून घ्यायचं व्यवस्थित. थांब, मला चमचा घेऊ दे. तर हे असं गॅस कमी केला आहे सगळं असं. मी कुठलंही करताना ना मी असं हे करून घेते मैत्रिणींनो ताटात. तर ती जयला बी सवय लागली की सगळे मसाले एकदाच ताटात काढून घेतं या, कारण कमी जास्त होत नाही. त्याच्यामुळे माझं शिकलाय त्यानं बी, बघतंय किचनमध्ये येतंय. आता जसं व्लॉग बनवायले तसं तर त्यानं सारखं त्यानंच बनवतंय ना, तर त्याच्यामुळे ते बघतंय. तर त्यानं पण तसंच माझ्यासारखं अगोदर सगळे असे मसाले वगैरे व्यवस्थित काढून घेतले आणि म्हणजे प्रमाण एकदम व्यवस्थित पडतंय, दुसरं काही नाही आहे. तर ही आपली मॅगी अगोदर शिजवून घेतली. हां, हे अशी. तर हे पहा अशी एक नंबर आपल्या बाहेरचं चायनीज खातात ना आपण, काय म्हणतात त्याला, नूडल्स. हां, ते नूडल्स टाईप मस्त. आज दोन्ही पण चायनीज आहे बरं का मैत्रिणींनो, हे बी चायनीज आणि आपला फ्राईड राईस पण चायनीज. हां, तर मला चायनीज आवडत नाही, मी उगं टेस्ट करणार आहे. मी मला बनवली शेपूची भाजी आणि एक भाकरी. शेपूची भाजी मोकळी केली, ती पण तुमच्यासोबत शेअर करते मी. तर हे चीज हे त्याच्यावर झाल्याच्या नंतर असं घालून घ्यायचं. मोजरेला चीज. बघ बस का जे, बघ बस. तर बघा हे आपला फ्राईड राईस छान झाला. कुकर धरावं एक मिनिट. हां, ते पहा बसले जेवायला आता सगळे. बघा छान झाला आहे असा मस्त. हे आपलं ताक, ही आपली भाजी, शेपू भाजी जसं की तुम्हाला म्हणलं, आणि आपली भाकरी आणि ही मॅगी खाल्ली सगळ्यांनी. हे पहा, मला एवढी ठेवली न म्हणलं तरी बी बघते आता टेस्ट करून. तर बघा रेसिपी आवडली तर लाईक शेअर जरूर करा. या व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.